आणि हे प्लांटेबल पेन्सिल आहे सेकंड. आणि आता जसं की इथं मागं बघू शकता तुम्ही, हे चिलीचे सीड्स आहेत. व आता हे जसं बॅम्बूचं टूथब्रश आहे. बेसिकली हे सर्व इको फ्रेंडली प्रोडक्ट्स आहेत. येस, हे आहे न्यूजपेपरचं पेन्सिल. नमस्कार, माझं नाव सोमेश विजय म्हेत्रे आहे आणि माझं बांबूमध्ये डिप्लोमा झालं होतं आणि त्यानंतर हे डिप्लोमा मी चंद्रपूरमध्ये दोन वर्षाचा केलतो. मग त्याच्यानंतर अ, मी माझ्या मित्रांसोबत मिळून आम्ही स्टार्टअप स्टार्ट केलो. हे अ, नागपुरात स्टार्टअप स्टार्ट केलो, त्याचं नाव बांबू परिसर म्हणून आहे. तिथं आम्ही हे सर्व मॅन्युफॅक्चरिंग करत आहे. व आता हे जसं बॅम्बूचं टूथब्रश आहे आणि ह्याच्या जे समोर आहे ह्याला म्हणतात नॅनो ब्रिसल्स, नायलॉनचे आहेत. आणि सेकंड काय आहे की जे बॅम्बूचं चारकोल असतं ते ह्याच्या तिथं समोर ॲड केलं आहे. आपल्याकडे हे अडल्ट्सच आहे आणि त्यानंतर हे आहे किड्सचं. आणि त्या व्यतिरिक्त जे एक अ, भर एकदम मस्त प्रोडक्ट आहे जे मला मला पर्सनली भरपूर आवडतो, ते आहे हे बॅम जे पुट्टा असतो आपला क्राफ्ट पेपर, त्याचं पेन्सिल हे हे असं. आणि हे प्लांटेबल पेन्सिल आहे सेकंड. आणि आता जसं की इथं मागं बघू शकता तुम्ही, हे चिलीचे सीड्स आहेत. जेव्हा हे आपण पूर्ण यूज करतो, यूज झाल्यानंतर याला प्लांट करायचं. प्लांट केल्यानंतर ह्याच्या मागलचे जे सीड्स आहेत तिथनं रोपं येतात च- चिलीचे. आता हे सध्याला चिलीचे सीड्स आहेत. त्यानंतर मोहरी, अं, मग त्यानंतर कोथिंबीर आणि भरपूर सारे असे सात ते आठ व्हरायटी आहेत आपल्याकडे. आणि त्या व्यतिरिक्त अं, हे आहे न्यूजपेपरचं पेन्सिल. हे हे पण सेम कन्सेप्ट आहे, जे अं, मागं सीड्स आहेत त्याला आणि इथून समोरून आपण शॉप करायचं नॉर्मली. आणि हे आहे लोफा बॉडी स्क्रबर. असे
कशासाठी?
हे बॉडी स्क्रबर आहे अंग घासण्यासाठी, जे भोपळा असतं ना त्यापासून तयार करायचं.
म्हणजे प्लॅस्टिक वापरतो त्याला पर्याय म्हणून.
हा पर्याय अल्टरनेटिव्ह हे सर्व आपल्याकडं अं, म्हणजे पूर्ण पर्याय पूर्ण नाही, बॅम्बू, त्यानंतर हे भोपळ्याचे आणि हे पुट्ट्यांचे वगैरे न्यूजपेपर, असे बेसिकली हे सर्व इको फ्रेंडली प्रोडक्ट्स आहेत.
सगळे टोटल बांबूचे प्रोडक्ट.
येस. आणि हे सर्व शेप्स आहेत वेगवेगळे. हे बॅम्बूचं लॅम्प, हे वास.
काय प्राइस रेंज आहे याची?
अ, जे आपलं स्टार्ट होत आहे पंधरा रुपयापासून, ते आपलं अ, जात आहे आठशेपर्यंत. येस. आणि हे बॅम्बूचं ट्रे. आता सोलापुरात हे आपलं स्टोअर ओपन झालं आहे, स्वागतनगर रोड, कुमठा नाका, सो अ, स्वागतनगर रोड, कुमठा नाका, सोलापूर. आणि मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी झिरो आठ झिरो पाच एक्केचाळीस एकोणीस. Yes.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.